पौष्टिक अशा पालकपासून आपल्याला विविध प्रकारची व्हरायटीमध्ये परा पदार्थ बनवू शकतो. त्याचप्रमाणे मी Dal Palak आणि भजी म्हणजे पकोडे, पालकाचे पकोडे कसे बनवायचे ते मी सांगणार आहे. तर मी पहिल्यांदा Dal Palak कशी बनवायची ते सांगणार आहे. तर कुकरमध्ये मी एक छोटी बाऊल तूर डाळ घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे मूग डाळ घालून घेतले. तुम्ही मिक्स डाळ पाहिजे असेल तर मसूर डाळ वगैरे टाकू शकता. आणि त्याच्यामध्येच मी पालक चिरून घेतला आहे एक मोठा बाऊल आणि तो त्याच्यात टाकून घेतला, एक टॅमॅटो चिरून घेतला आणि पाच शिट्ट्या कुकरच्या काढून घेतल्या. आता त्या डाळीला आपल्याला फोडणी घालायची आहे. तर राई जिरं मी एक एक टेबलस्पून घातलं आहे आणि लसणाचे असे पाच सहा पाच सहा लसूण असे लांबट घेतलेत आणि त्याचे असे लांबट असे कापं करून घेतलेत. हिरव्या दोन मिरच्या घातल्या, लाल मिरच्या दोन घातल्यात, मोठा कांदा लांबट चिरून घेतला आहे, कढीपत्ता टाकला आहे आणि मऊसर होईपर्यंत असं तेलामध्ये मी परतून घेत आहे. तेल एक मोठा चमचा घालून घेतलं आहे, त्यामुळे फोडणी व्यवस्थित आपली लागून राहील. आणि मसाला घातला आहे एक टीस्पून. तुम्ही तिखट जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तो तुम्ही दोन टेबलस्पून घालू शकता. आणि कसुरी मेथी घातली, धने जिरा पावडर आणि गरम मसाला एक एक टीस्पून घातला आहे, हळद घातली आणि थोडीशी हिंगही घातली आहे. याप्रमाणे आपण फोडणी चांगली परतून घेणार आहोत आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता शिजवलेली डाळ चांगली घोटून घेतली आहे आणि मी त्यात मिक्स करून घेतली आहे. फोडणी चांगली लागलेली आहे. याप्रमाणे आपण Dal Palak तयार केलेला आहे आणि त्याला आता उकळी येऊ द्यायची आहे, त्यामुळे थोडंसं मी झाकून घेणार आहे आणि मीडियम गॅसवर झाकून दहा मिनटं घेतली आणि ह्याप्रमाणे आपली डाळ व्यवस्थित लागलेली आहे, फोडणी चांगली लागलेली आहे आणि व्यवस्थित आपली उकळून निघाली आहे. याप्रमाणे आपली Dal Palak तयार झाली आहे. तुम्हाला ग्रेव्ही जेवढी पातळ पाहिजे डाळ तेवढी तुम्ही करू शकता, थोडं थोडं पाणी ॲड करू शकता. अशा प्रकारे आपली Dal Palak तयार झालेली आहे. अशी चविष्ट Dal Palak तुम्ही नक्की ट्राय करा, तुमची याचप्रमाणे तयार होईल. Dal Palak तर झालीच आहे. आता आपण पकोडे बघूया. आता आपण पकोड्यासाठी दोन टेबलस्पून म्हणजे मोठे चमचे बेसन घेतलं आहे आणि हळद अर्धा टीस्पून घेतलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि एक टेबलस्पून चिली फ्लेक्स घातलं आहे. आता आपल्याला घट्टसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे भजीचं. तर मी थोडं थोडं पाणी घालून ते चांगलं मिक्स करून घेणार आहे. जाडसर असं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे, जास्त पातळ नको, कारण पानाला आपल्या व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता मी दहा बारा पानं अशी पालकाची धु धुवून घेतलेली आहे ह्याप्रमाणे आणि आता ती त्याच्यामध्ये बुडून काढणार आहे. असं पानाला पीठ व्यवस्थित लागेल एवढं घट्टसर आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि आता मी गरम तेलामध्ये हे फ्राय करायला ठेव टाकले आहेत. दोन दोन मी त्या कढईमध्ये टाकले आहेत, कारण पानं मोठी आहेत आणि कढई लहान आहेत, त्यामुळे जेवढे मावतील तेवढेच आपल्याला पानं टाकून घ्यायचे. आणि याप्रमाणे आपण एक मिनटं आलटून पलटून कुरकुरीत असं तळून घ्यायचं आहे.
मीडियम गॅसवरतीच आपल्याला तळायचं आहे. एक मिनटं लागतील. आलटून पालटून तळून घ्या. लालसर थोडंसं कलरवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. असे आपले पालक पकोडे, कुरकुरीत पालक पकोडे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही माझी Dal Palak आणि पकोड्याची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर. नमस्कार.